Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अकोळनेर रोड सोनेवाडी तलावात पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा मृत्यू, बचावासाठी केडगावच्या युवकांची धडपड. अकोळनेर रोडवर सोनेवाडी तलाव या ठिकाणी प्रेम बगळे आणि त्याचे दोन मित्र पोहण्यासाठी शनिवारी सकाळी गेले होते. परंतु प्रेम बगळे या तरुणाचा तलावामध्ये बुडून मृत्यू झाला. हा तरुण तलावामध्ये बुडाला ही माहिती केडगावमधील युवा वर्गाला मिळताच तरुणांनी पाण्यामध्ये उतरून केडगावमधल्या त्या तरुणाचा शोध घेतला. अखेर तो बुडालेल्या अवस्थेत त्यांना मिळून आला.
आज केडगावमधील काही तरुण अकोळनेर परिसरातील तलावात पोहण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. प्रेम बगळे नावाचा तरुण हा पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी आमचे केडगावमधील काही तरुण आणि अकोळनेरमधील काही तरुण, सरपंच प्रतीक शेळके तसेच आम्ही सर्व मित्र परिवाराने नगरमधील अग्निशमक दलाने अथक प्रयत्न करून आम्ही त्या मुलाला वाचवण्याचा बराच प्रयत्न केला, परंतु त्याला यश आले नाही आणि त्या दुर्दैवी त्याचा मृत्यू झाला. या ठिकाणी मी आवाहन करतो की पालकांनी आपल्या लहान लहान मुलांकडे लक्ष द्यावे आणि तसेच मुलांनी देखील आपल्याला पोहता येत नसेल किंवा पाण्याचा अंदाज नसेल तर पाण्याकडे जाण्याचं टाळावं, एवढं या ठिकाणी मी आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.
केडगाव भागातील वैष्णगर या ठिकाणाहून तीन तरुण सोनेवाडी या तलावात पोहण्यासाठी गेले होते. तर दुर्दैवाने त्यांना पोहता न येत असल्यामुळे एक तरुण मृत्युमुखी पडला, दोन बचावले. याच्यात उन्हाळ्याच्या सुट्टी असल्यामुळे पोहण्यासाठी गेले होते ते, पण दुर्दैवाने तो एक मृत्युमुखी पडला. प्रेम बागळे म्हणून होता युवक, दोन बचावले. पण इथून पुढे अशी गोष्ट घडावू नये यासाठी सर्व पालकांना हात जोडून विनंती आहे की आपल्या विद्यार्थ्याची काळजी घ्यावा. उन्हाळ्याची सुट्टी आहे, अशा ठिकाणी पाठवावं नाही व लक्ष ठेवा विद्यार्थ्यांना.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.